राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी गेल्या पाच वर्षात मतदारसंघातील अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत. विशेष करून Pune महानगरपालिकेकडून एकोणीसशे सत्तर पासूनच्या मिळकत कराचा विषय चंद्रकांत दादा पाटील यांनी हाताळल्याने त्याची चर्चा मतदारसंघात आताही सुरू आहे. आता हा नेमका कर काय होता, त्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न करण्यात आला, त्याचाच हा आढावा. मालमत्ता कर म्हणजे शहरी नागरिकासाठी अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. Pune शहरात मालमत्ता करात चाळीस टक्के सवलत एकोणीसशे सत्तर पासून देण्यात येत होती, पण राज्य सरकारने केलेल्या ऑडिटमुळे ही सवलत काढण्याचा महापालिकेकडून निर्णय झाला आणि नागरिकांना वाढीव बिलं येऊ लागली. याचा सर्वाधिक फटका कसबा आणि कोथरूडमधील नागरिकांना बसत होता. ही सवलत पुन्हा लागू करावी अशी मागणी जोर धरत होती. तसेच मालमत्ता धारकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला. या संदर्भात पुण्याचे तत्कालीन पालकमंत्री, कोथरूडचे आमदार आणि राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे असंख्य तक्रारी आल्या. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा केला. रद्द झालेली सवलत पुन्हा लागू करणं अतिशय क्लिष्ट आणि गुंतागुंतीचं काम होतं, परंतु हे प्रकरण त्यांनी लावून धरलं. मालमत्ता करात चाळीस टक्क्यांची सवलत लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर करून घेतला. यामुळे हजारो पुणेकरांना दिलासा मिळाला. या निर्णयाची अंमलबजावणी पूर्वलक्षी प्रभावाने होईल असंही ठरल्यामुळे ज्या नागरिकांनी वाढीव बिलं भरलेली आहेत त्यांना फरकाची रक्कम पुढच्या बिलातून वजा करून दिली जाणार आहे. यासह दोन हजार एकोणीस पासून नवीन आकारण झालेल्या सुमारे एक पॉईंट पासष्ट लाख मिळकतींना पूर्ण दराने कर आकारणी होतीये. तसेच यापूर्वी आकारणी झालेल्या मिळकतीकडूनही चाळीस टक्क्यांची सवलत रद्द करूनच आकारणी केली जात आहे. यामुळे शहरातील हजारो मिळकतधारकांना सवलतीच्या थकबाकीसह मोठ्या रकमांची देयके आली आहेत. त्यानंतर Pune महानगरपालिकेत दोन हजार एकवीसमध्ये समाविष्ट झालेल्या तेवीस गावांना मिळकतींना चाळीस टक्क्यांची सवलत देण्यात आलेली नव्हती. त्यानंतर या सर्व नागरिकांनी आक्रमक भूमिका घेतली, परंतु योग्य पाठपुरावा केल्यानंतर आता या गावांना देखील चाळीस टक्के सवलत लागू करण्यात आली आहे. लोककल्याणाच्या निर्णयासाठी पाठपुरावा कसा करावा आणि जनहिताचा निर्णय कसा मंजूर करून घ्यावा याचा जणू वस्तुपाठच चंद्रकांत दादांनी या प्रकरणात घालून दिलाय. आणि मालमत्ता कराची सवलत पुन्हा लागू झाल्याने पुणेकरही त्यांच्या कामाचं कौतुक करू लागले.